आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
पाणी नाही आमच्या रे शेताला, पाणी नाही आमच्या शेतकऱ्याला, पाणी नाही आमच्या शेतकऱ्याला.
जालन्यातल्या शिरसवाडी देवपिंपळगाव या गावामध्ये गेली पंधरा दिवसांपासून लाईट नसल्यानं शेतकरी त्रस्त झालाय. लाईट नसल्यामुळे शेतकऱ्यांचे रब्बी हंगामातील पिके देखील सुकू लागले. दरम्यान आज आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी जालना शहरातील मस्तगड येथील महावितरणच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन केलंय. दरम्यान आताही महावितरणच्या प्रशासनाला जाग आली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय.
ठेवला आज कार्यक्रम मा- महावितरण कार्यालयावर.
मी माझं नाव नानासाहेब नन्नवरे, देवपिंपळगाव. आम्ही गेली दोन महिन्यापासून एम एस सी बी ऑफिसला इथं सर्व शेतकरी चकरा मारतोय आणि आमचे रब्बीचे पिकाचे पेरणे झालेले नाही आणि जे पेरले ते सुद्धा पूर्ण वाळून गेले. ई साहेबाला सुद्धा भेटलो, एकटीला डिप्टीनरचं बोलणं झालंय, पण आम्हाला चारशे अठ्ठ्याऐंशीतून लाईन असल्यामुळं तिथं त्यांचं म्हणणं आहे की बा चारशे अठ्ठ्याऐंशी मधले जे अर्बनचे अं, जे आहेत ते आम्हाला इथं काम करू देत नाही आणि अशी याची एकमेकात लोटालाटी चालल्यामुळं गेले एक महिन्यापासून पूर्ण दोन्ही गावाचे आमच्यावाले रब्बीचे पिकं वाळून गेलेले आणि आता नाईलाज म्हणून शेवटी आम्ही इथं त्यांच्याकडं जागरण गोंधळ करून भीक मागत आहोत. हे नाही जर झालं तर आज नाही आमचा प्रश्न सुटला तर आम्ही रस्ता रोको किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
कुठल्या कुठल्या गावचा प्रश्न?
दरेगाव, सिरसवाडी आणि देवपिंपळगाव.
का ना आपलं?
नानासाहेब नन्नवरे, देवपिंपळगाव.
गोंधळ केला आज मा- महावितरण कार्यालयावर.
जागरण गोंधळ याकरता हे जे कर्मचारी आहे, जे सिस्टम आहे, यांना जागे करण्याकरता आहे. माझ्या शेतकऱ्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. ही गोष्ट झाली. माल मालिक तो दिलदार आहे, चमचे परेशान आहे. गव्हर्नमेंट आपल्याला सगळं द्यायला, फुकट लाईन द्यायला आली, पण हे साले हरामखोर कर्मचारी हे अं, काम पंधरा पंधरा दिवस लाईट नाही आमच्या गावामध्ये. म्हणजे आमचे पिंपळगाव असू, हे पिंपळगाव शिरसवाडी पुरता नाही, हे प्रत्येक ठिकाणी असं चालू आहे. पंधरा दिवसांनी जर पाणी नाही गेले, शेतकरी आमचं मरण हो. काय करा तुमचं सरकार आम्हाला मग?
का ना आपलं?
रवींद्र ढगे.